सातारा जिल्ह्यातील पर्यटनस्थळे एक महिना बंद ठेवण्याच्या निर्णयावरून जिल्हाधिकाऱ्यांचे चोवीस तासाच्या आत घूमजाव, बंदी नाही तर निर्बंध असल्याचा केला खुलासा. पर्यटकांनी काळजी घेण्याचे जिल्हाधिकाऱ्यांचे आवाहन. सातारा जिल्ह्यातील पर्यटनस्थळे एक महिना बंद ठेवण्याचा निर्णय जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनी घेतला होता. यामुळे पर्यटकांमध्ये नाराजी पसरली होती. मात्र पर्यटन स्थळावर बंदी नाही तर निर्बंध घालण्यात आल्याचे जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनी सांगितले. पावसाने वेगाने वाहणाऱ्या पाण्यात उतरणे, धबधब्यावर जाणे, पाण्याच्या प्रवाहाखाली बसणे, धोकादायक ठिकाणी सेल्फी काढणे, चित्रीकरण करणे, धबधब्यांच्या परिसरात मद्यपान करणे, मद्यधुंद अवस्थेत प्रवेश करणे, मद्य बाळगणे, वाहतूक करणे, विक्री करणे, उघड्यावर मद्य सेवन करणे, वर्दळीच्या रस्त्यावर धोकादायक ठिकाणी वाहने थांबवून वाहतुकीस अडथळा येईल अशा रीतीने वाहने चालवणे, सार्वजनिक ठिकाणी खाद्यपदार्थ, कचरा, काचेच्या व प्लॅस्टिकच्या बाटल्या, थर्माकॉल, प्लॅस्टिकचे साहित्य उघड्यावर फेकणे, महिलांची छेडछाड, टिंगलटवाळी, असभ्य वर्तन, अश्लील हावभाव, लज्जा निर्माण होईल असे कोणतेही वर्तन, मोठ्या आवाजात स्पीकर वाजवणे, ध्वनिप्रदूषण करणे, जलप्रदूषण होईल अशी कोणतीही कारणे आदी बाबींवर निर्बंध घालण्यात आले आहेत. तसेच धबधबे, धरणे आणि नदी परिसरात दुचाकी, चारचाकी, सहाचाकी वाहनांना प्रवेश करण्यास मनाई असणार असल्याचेही जिल्हाधिकारी यांनी सांगितले. दरम्यान पर्यटनस्थळी पर्यटनाचा आनंद घ्यावा व आपले पर्यटन जीवावर बेतणार नाही याची काळजी घ्यावी असे आवाहन जिल्हाधिकाऱ्यांनी केले आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.